श्री शिवलीलामृत अध्याय एक ते चौदा कथासार. श्री गणेशाय नमहा. श्री सरस्वत्यै नमहा. श्री कुलदेवतायै नमहा. श्रीपाद श्रीवल्लभाय नमहा. श्री नृसिंह सरस्वत्यै नमहा. अध्याय एक. पहिल्या अध्यायात दोन शिवमंत्रांचे महात्म्य वर्णिले आहे. पहिला पंचाक्षरी नमः शिवाय आणि दुसरा षडाक्षरी ओम नमः शिवाय हे दोन तारक मंत्र आणि त्यांची फलप्राप्ती सांगितली आहे. वेदांतील हे दोन दिव्य मंत्र शिवकृपेबरोबरच इष्ट मनोकामना, निर्गुण भक्ती आणि मुक्तीही सहज प्रदान करतात. मात्र योग्य सद्गुरूंकडून मंत्रदीक्षा घेऊन हा शिवमंत्र सिद्ध करावा हे ग्रंथकार आवर्जून सांगतात. यासाठी भक्ती, वैराग्य आणि ज्ञान अशी सद्गुरूंची विविध लक्षणेही कथन करतात. सर्वज्ञ, दयाळू, आत्मज्ञानी, क्रोधरहित, मितभाषी आणि सर्वदा आपल्या शिष्यांचे हित बघणारे गुरुच आपले सद्गुरू असतात. यानंतर या दिव्य शिवमंत्रामुळेच दाशार राजाचा कसा उद्धार झाला ही कथा विस्तारपूर्वक वर्णिली आहे. अध्याय दोन. द्वितीय अध्यायात महाशिवरात्री महात्म्य आणि शिवपूजनातील बिल्वपत्रांचे महत्त्व सांगितले आहे. यांत एका व्याधाची आणि शिकार करताना त्याला दिसलेल्या मृग परिवाराची कथा वर्णन केली आहे. महाशिवरात्रीच्या पवित्र दिनी केवळ संयोगामुळे शिवभक्त नसलेल्या व्याधास उपवास घडतो. याचबरोबर विनोद म्हणून केलेला हर हर हा जप आणि शिवलिंगावर नकळत वाहिलेली बिल्वपत्र्य यामुळे तो भोळा सांप त्याचा कसा उद्धार करतो हे सांगितले आहे. या दिवशी अजाणता शिवस्मरण, उपोषण, जागरण वा बिल्वार्चन घडले तरी महत्पुण्य प्राप्त होते. भावभक्तीबरोबरच कर्तव्यनिष्ठता आणि प्रामाणिकपणा यांचे महत्त्व अधोरेखित करत हा अध्याय कर्मविपाक सिद्धांत विस्तारपूर्वक वर्णन करतो. अध्याय तीन. तिसऱ्या अध्यायांत मित्रसह उर्फ कल्माषपाद राजाची कथा आहे. त्याला श्री गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्राचे महात्म्य विशद करताना गौतम ऋषींनी एका अत्यंत पापी स्त्रीचा पूर्वजन्म वृत्तांत सांगितला. ती पापिणी गोकर्ण क्षेत्री आली असता शिवरात्रीस तिला उपोषण, जागरण आणि शिवपूजनही घडले. केवळ त्या पुण्यप्रभावाने ती यमलोकी न जाता शिवलोकी गेली. पुढे गौतम ऋषींच्या मार्गदर्शनानुसार राजा कल्माषपाद गोकर्ण क्षेत्री जाऊन शिवाराधना करतो आणि ब्रह्महत्येच्या महापातकातून मुक्त होतो, हा कथाभाग आहे. अध्याय चार. चतुर्थ अध्यायात विमर्शण राजावर आणि कुमुदवती यांची कथा वर्णिली आहे. पूर्वजन्म पशुयोनीत मिळूनही महाशिवरात्रीस उपवास आणि शिवालयाला प्रदक्षिणा घडल्यामुळे त्यांना पुढचा जन्म राजघराण्यांत मिळतो. तसेच त्यांच्या पुढील सहा जन्मांची कथाही आहे. दुसरी कथा उज्जैनी नगरीतील महाकाळेश्वर ज्योतिर्लिंगांची आहे. एका सहा वर्षाच्या गोप बालकाने अत्यंत भक्तिभावाने केवळ दगड आणि मृत्तिकेने केलेली पूजा स्वीकारत महादेव प्रसन्न झाले. त्या प्रभावाने राज्यावर आक्रमण करणाऱ्या शत्रूंची वृत्ती बदलली आणि शिवभक्त उज्जैनी नरेश चंद्रसेनाचा दिव्यमणी व राज्य सुरक्षित राहिले.
त्यावेळी प्रत्यक्ष हनुमंताने प्रगट होऊन त्या गोपपुत्राचे नाव श्रीकर ठेवले. तोच पुढील जन्मी गोकुळांत नंदराजा म्हणून जन्मला. ईश्वर केवळ भावाचा भुकेला आहे, हेच ही कथा अधोरेखित करते. अध्याय पाच. पाचव्या अध्यायात प्रदोषव्रताचे महात्म्य सांगितले आहे. शाल देशाच्या राजाने विदर्भ नगरीचा राजा सत्यरथ याचा रणांत पराभव करून वध केला. सत्यरथाची गरोदर राणी अरण्यांत पळून गेली. तिथे तिने एका पुत्रास जन्म दिला, परंतु दुर्दैवाने एका मगरीने तिला भक्षण केले. उमा नावाच्या एका विधवा ब्राह्मणीने त्या राजपुत्राचा आपल्या मुलाबरोबर सांभाळ केला. पुढे शांडिल्य ऋषींनी त्या दोन्ही मुलांना शिवमंत्राचा उपदेश केला आणि प्रदोष व्रत आचरण्यास सांगितले. त्या व्रतप्रभावाने ब्राह्मणपुत्राचे दारिद्र्य दूर झाले आणि राजपुत्रास राज्य परत मिळाले. हा कथाभाग आला आहे. अध्याय सहा. सहाव्या अध्यायात सोमवार व्रत महात्म्य सांगितले आहे. चित्रवर्मा राजाची कन्या सीमंतिनीची कथा यांत वर्णिली आहे. याज्ञवल्क्य ऋषींची पत्नी मैत्रेयी हिच्या सांगण्यानुसार आपला वैधव्यदोष दूर होण्यासाठी सीमंतिनी मोठ्या श्रद्धेने सोमवारचे शिवव्रत करू लागली. अनेक संकटे आल्यावर देखील तिने आपले शिवव्रत सुरूच ठेवले आणि शिवकृपेमुळे तिचे सर्वतोपरी कल्याण झाले, याचे यांत वर्णन आहे. कठीण परिस्थितीत देखील ठेवलेली परमेश्वरावरील दृढ श्रद्धा काय फळ देते, हेच इथे विस्तृतपणे सांगितले आहे. अध्याय सात. सातव्या अध्यायात शिवव्रतदिनी राणी सीमंतिनी करीत असलेल्या दाम्पत्यपूजनाची कथा आहे. केवळ द्रव्याभिलाषेने दोन ब्राह्मणपुत्रांपैकी एक जण स्त्रीवेश धारण करतो आणि दाम्पत्य म्हणून ते राणी सीमंतिनीकडे येतात. तीही ते दोघे पुरुषच आहेत हे ओळखते, पण तरीही शिवपार्वती समजून त्यांचे भक्तिपूर्वक पूजन करते. तसेच भोजन, वस्त्रालंकार आणि भरपूर दक्षिणाही देते. परिणामस्वरूप स्त्रीवेश धारण केलेला ब्राह्मणपुत्र खरोखरच स्त्री होतो. पूर्वपुरुषरूप प्राप्तीसाठी देवीची उपासना करूनही सीमंतिनीच्या दृढ भक्तीमुळे तो ब्राह्मणपुत्र स्त्रीच राहणार असे आदिशक्ती सांगते. तर दुसऱ्या कथेत मदन ब्राह्मण आणि पिंगला वैश्या या दोघांनी ऋषभ योगींची सेवा केल्याने त्यांना पुढील जन्म कसा राजघराण्यांत मिळतो, तसेच भस्म महात्म्य यांचे वर्णन केले आहे. अध्याय आठ. आठव्या अध्यायांत भद्रायू नामक राजपुत्र, पूर्वजन्मीचा मदन ब्राह्मण आणि कीर्तिमालिनी पूर्वजन्मीची पिंगला वैश्या यांची कथा सविस्तर वर्णिली आहे. शिव पार्वती त्यांची परीक्षा घेऊन त्यांच्या शिवार्चन आणि भक्तीमुळे प्रसन्न होतात, तसेच त्यांना शिवलोकांत अक्षयपद असा आशीर्वाद देतात, हा कथाभाग आहे. अध्याय नऊ. नवव्या अध्यायांत वामदेव नामक महाज्ञानी मुनी एका ब्रह्मराक्षसाला शिवप्रणीत भस्म महात्म्य सांगतात. एका पापी ब्राह्मणाच्या प्रेताला केवळ भस्म स्पर्श झाल्याने तो यमलोकीय न जाता त्याला कैलासलोकी कशी गती मिळाली, हे कथन केले आहे. तर पुढील कथा चिताभस्माने शिवलिंगाची नित्यपूजा करणाऱ्या एका भिल्ल भक्ताची आहे. एके दिवशी त्याला चिताभस्म मिळाले नाही. तेव्हा पतीच्या शिवपूजनात खंड पडू नये म्हणून त्याची पत्नी स्वतःला जाळून घेते. त्या भस्माने तो भक्तिभावाने शिवार्चन करतो.
मात्र महादेवांच्या कृपेने तीच पत्नी नैवेद्य घेऊन येते. अशा रीतीने ते पती पत्नी शिवरूप होतात आणि शिवलोकी जातात. अध्याय दहा. दहाव्या अध्यायांत नैध्रुव नामक अंध ऋषी गंधर्वा शारदेला सौभाग्य आणि पुत्रप्राप्तीचा वर देतात. सत्य परिस्थिती समजताच आपले वचन खरे करण्यासाठी नैध्रुव ऋषी शारदेला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करण्यास सांगतात. तसेच तिच्याकडून उमामहेश्वर व्रतही करवून घेतात. त्या व्रतप्रभावाने भवानी देवी प्रसन्न होऊन दर्शन देते आणि नैध्रुव ऋषींची प्रार्थना खरी करण्यासाठी सौभाग्य, पुत्रप्राप्तीचा शारदेला आशीर्वाद देते. हा कथाभाग आहे. अध्याय अकरा. अकरावा अध्याय रुद्राध्याय आहे. नंदीग्रामातील महानंदा नामक शिवोपासना करणाऱ्या वैश्येची कथा यांत सांगितली आहे. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी तिला आपल्या चरणी अक्षय स्थान दिलेच, पण तिने पाळलेल्या कोंबडा व माकड यांना देखील भस्मधारण व शिवपुराण श्रवणाच्या प्रभावाने काश्मीर नगरीचा राजपुत्र आणि प्रधानपुत्र असा उत्तम जन्म मिळाला. याच राजपुत्र सुधर्माचे मृत्युगंडांतर टाळण्यासाठी पराशर ऋषींनी रुद्राध्यायाची पारायणे केली. सातव्या दिवशी मृत्युघटका येताच सुधर्म शुद्ध हरपून खाली पडला, तेव्हा पराशर ऋषींनी रुद्रोदक शिंपडून राजपुत्राचा अकाल मृत्यू हरून आयुष्यवर्धन केले, याचे सविस्तर वर्णन आहे. अध्याय बारा. बाराव्या अध्यायात विदुर आणि बहुला या वेदधर्मविवर्जित, अत्यंत अनाचारी अशा ब्राह्मण दाम्पत्याची कथा आहे. गोकर्ण क्षेत्रीय पुराण श्रवण केल्यावर बहुलेस आपल्या दुर्वर्तनाचा पश्चात्ताप होतो आणि ती शिवभक्तीत रंगून जाते. पुराणिक बुवांनी दिलेल्या ओम नमः शिवाय या दिव्य मंत्राचा जप करून ती उमा महेश्वरांस अनन्यभावाने शरण जाते आणि स्वतः सह पतीचाही उद्धार करते, हे विस्तृतपणे वर्णिले आहे. तसेच भस्मासुराची उत्पत्ती, श्री शंकरांचे त्यास वरदान आणि तो उन्मत्त झाल्यावर श्रीहरी विष्णूंनी मोहिनीरूप धारण करून केलेला त्याचा वध हे आख्यानही सविस्तर कथिले आहे. अध्याय तेरा. तेराव्या अध्यायात दक्ष राजाने आयोजित केलेल्या महायज्ञात भवानी मातेचे आत्मसमर्पण आणि त्यानंतर आदिशक्तीने हिमालयाच्या पोटी पार्वती या नावाने जन्म घेतला, हा कथाभाग आहे. उमा पार्वती शंकराच्या प्राप्तीसाठी कडक तपश्चर्या करू लागली. इकडे श्री शंकरांनी वीरभद्रासह चढाई करून तारकासुराचे पुत्र तारकाक्ष, विद्युन्माली आणि कमललोचन यांचा संहार केला. तारकासुराचा वध शिवसुताकडून होणार आहे ही भविष्यवाणी लक्षात घेऊन सर्व सुरगण शिव पार्वतीच्या विवाहासाठी प्रयत्न करू लागले. यथावकाश त्यांचा विवाह होऊन कार्तिकेयाचा जन्म झाला आणि त्याने पुढे तारकासुराचा वध केला, ही कथा सविस्तर सांगितली आहे. अध्याय चौदा. चौदाव्या अध्यायात एकदा पार्वतीबरोबर सारीपाटाच्या खेळांत शिव हरले आणि रागावून हिमालयांत एकांतात राहू लागले. तेव्हा पार्वतीने भिल्लिणीचा वेश धारण करून त्यांची समजूत काढली याचे वर्णन आहे. तसेच नारद मुनींकडून धर्मपरायण आणि उदार श्रीयाळ राजाची स्तुती ऐकून महादेव त्याची परीक्षा घेतात. अतिथिरूपांत आलेल्या शंकरांची विचित्र मागणी राजा श्रीयाळ आणि राणी चांगुणा पुरवतात. तेव्हा प्रसन्न होऊन शिव त्या सर्वांस दर्शन देतात. तसेच बाळ चिलयास शुभाशीर्वाद देऊन राजा राणीस दिव्य विमानातून शिवलोकी नेतात, ही कथा आहे.